नमस्कार मित्र हो, एस्ट्रो विजन मंत्रशास्त्राच्या या नवीन एपिसोडमध्ये मी चंदना तुमचं पुन्हा एकदा परत स्वागत करते आहे. आज आपला भाग सहावा आहे. पाच भाग मंत्रशास्त्राचे झाले आहेत. आशा आहे की हे भाग तुम्हाला खूप आवडत असतील. पुढे जाण्या अगोदर मी सर्वांना एक प्रेमाची रिक्वेस्ट करते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा माझ्या चॅनलचे व्ह्युअर्स असाल पण अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सामील करून घ्या आणि आपला हा मित्रपरिवार वाढवा. तसेच जर तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही ईमेल थ्रू मला कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मी माझा email I D दिलेला आहे. त्या ईमेल I डीवर जाऊन तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याशिवाय जर तुम्हाला मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मी माझा नंबर इथे सांगते आहे, तो तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि मला चार ते सहा या वेळेतच कॉल करा. आणि कॉल करण्यापूर्वी तुमच्या नंबरवरनं मला एक एस एम एस पाठवा की ज्योतिष विषयक प्रश्न आहे, तरच मी तो नंबर मॅच करून तुमचा तुमचा कॉल घेईन पुढे. कारण तुम्हाला माहिती आहे की हल्ली खूप इंटरनेट फ्रॉड वाढले आहेत, फोनवरचे फ्रॉड वाढलेले आहेत. तर मला खूप असे निनावी फोन येत असतात, कारण माझा नंबर जवळजवळ प्रसिद्ध आहे, खूप जण मला ओळखतात आणि तो मी इकडे तिकडे घातलेला आहे नंबर, त्यामुळे मला कॉल खूप येत असतात. तर म्हणून कोणत्याही नंबरचं ॲक्च्युली पडताळणी करून घेतल्याशिवाय मी तो कॉल उचलत नाही, तर त्यासाठी क्षमस्व. तर कृपया मला एस एम एस करा, व्हॉट्सअप नका पाठवू, एस एम एस करा, तर मी तुमचा कॉल घेईन. तिसरी गोष्ट म्हणजे आपण नवीन सिरीज चालू करणार आहोत, पण त्याला थोडासा अवधी आहे. मंत्रशास्त्राचे काही एपिसोड झाल्यानंतर मी एकतर शिव स्वरोदयशास्त्र तुम्हाला अनेकांना माहिती असेल ते चालू करीन, किंवा किंवा आपली सप्तशक सप्तचक्र सिरीज चालू होईल.
तर दोन्ही गोष्टींचा मी विचार करते आहे. कसं काय जमतं ते मी बघते. मंत्रशास्त्राचा ॲक्च्युली एपिसोड चालू राहतील, ॲक्च्युली सर्वच गोष्टींचे एपिसोड चालू राहतील. फक्त माझ्याकडे जी मंत्रशास्त्राची जेवढी पण माहिती आहे, मला जेवढं माहिती आहे मी तुमच्यासमोर तेवढं सगळं ठेवण्याचा प्रयत्न करते आहे. आणि त्यानंतर थोडा अभ्यास करायला मला पुन्हा वेळ लागेल, त्यामुळे त्या वेळेत मी दुसरी सिरीज चालू करणार आहे. तर सर्वांनी माझ्याबरोबर राहा. आपण पुढे जाऊया. मला वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओज आणायचा माझा विचार आहे. शिवाय माझ्या योगावर यो योगावर एपिसोड आणण्याचा विचार आहे, रत्नशास्त्रावरचे एपिसोड आणण्याचा विचार आहे. तर खूप काही डोक्यामध्ये विचार आहे. तर खूप तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर राहा एवढी मी विनंती करते. जे आत्तापर्यंत माझ्याबरोबर आहेत आणि ज्यांना ज्यांनी चॅनल माझा सबस्क्राईब केलेला आहे, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या सर्वांचे धन्यवाद आणि आभार. तर आता आपण पुढे जाऊ. तर गेल्या भागामध्ये मंत्रशास्त्राच्या <clears throat> मंत्रशास्त्राच्या गेल्या भागात आपण पाहिलेलं होतं की मंत्राला तीन अवस्था असतात, चेतन, जागरण आणि सिद्धी. तर ह्या तीनही विषयी आपण डिटेलमध्ये आज जाणून घेणार आहोत. तर हे काय आहे? तर मंत्राची चेतन अवस्था. तर मंत्र चेतन असतात म्हणजेच मंत्र जागृत असतात. त्यांना स्वतःला विचार करण्याची क्षमता आहे. आपल्या सांगण्यावर किंवा करण्यावर ते चालत नाहीत. त्यांच्याजवळ एक प्रकारे मेंदू आहे असं म्हणू शकतो. तर मंत्रांना मित्रांनो एक प्रकारे मेंदू आहे किंवा चेतना असते किंवा तो मंत्र जागृत असतो किंवा त्या मंत्राला कळतं असं आपण म्हणू शकतो. आवाहन केल्याशिवाय ते काम करीत नाहीत. त्यांना जेव्हा आवाहन केलं जातं, त्यांचा पुन्हा पुन्हा उच्चार केला जातो, रिपिटेशन केलं जातं, त्यांचा आपण एक ट्रान्समध्ये जाऊन जेव्हा रिपिटेशन करतो किंवा त्यांची वारंवारता जी वाढवतो, फ्रिक्वेन्सी वाढवतो उच्चारून उच्चार करून, तेव्हा ते जागृत होतात, त्यांना जागरूकता येते, ते जागे होतात किंवा ते तेव्हा काम करतात.
आवाहन केल्याशिवाय ती काम करीत नाहीत. तसेच कोण कशा भावाने त्यांना उच्चारत आहे हे त्यांना समजते, ते त्याचप्रमाणे फल देतात. हे लक्षात ठेवा की तुम्ही एक दोन दिवस मंत्र म्हटला की तुमचं काम होईल अशा भ्रमात तुम्ही राहू नका, कारण ती सुद्धा एक चेतना आहे. ते मंत्र जागृत असतात. बघा, आपण सुद्धा कोणी आपल्याला सांगितल्याशिवाय उगाचच कोणाचं काम करायला जात नाही. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला सांगितली जाते तेव्हाच आपण ती करतो. इवन <coughs> सॉरी मित्रांनो, माझा घसा थोडा खराब आहे. तर दुसरी अवस्था आहे जागरण. तर जागरण म्हणजे काय, तर जाप करता करता आपण अशा अवस्थेला पोचतो जेव्हा तो मंत्र आपल्याशी बोलू लागतो. आपल्याला आजूबाजूच्या वातावरणाद्वारे, घटनांद्वारे, माणसांद्वारे संकेत देऊ लागतो. काही अंक, काही चिन्ह, आकृत्या आपल्याला पुन्हा पुन्हा दिसू लागतात. या अवस्थेला मंत्राची जागरण अवस्था म्हणतात. बघा, जेव्हा तो मंत्र जागृत व्हायला लागतो तेव्हा आजूबाजूच्या वातावरणातून तो आपल्याला संकेत देतो. काही घटना अशा घडतात किंवा काही अंक, चिन्ह, काही व्यक्ती आपल्याला पुन्हा पुन्हा दिसतात किंवा एखादं वाक्य लिहिलेलं किंवा एखादा शब्द आपल्याला पुन्हा पुन्हा दिसतो, एखादं चित्र पुन्हा पुन्हा दिसू शकतं. तर अशा प्रकारे तो मंत्र जो आहे तो आपल्याला काहीतरी मेसेज देण्याचा प्रयत्न करतो. असं तुम्हालाही तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये कधीतरी अनुभव आला असेल की एखादी गोष्ट, एखादा नंबर तुम्हाला पुन्हा पुन्हा दिसतो आहे, एखादं चिन्ह पुन्हा पुन्हा दिसते आहे किंवा दोन व्यक्ती बोलत असतात आणि त्या व्यक्तीकडे व्यक्तींच्या बोलण्याकडे आपलं लक्ष जातं आणि आपल्याला काहीतरी मेसेज मिळतो, असंही होतं. तर असं बऱ्याच बऱ्याच गोष्टी घडून येतात जेव्हा तो मंत्र जागा होऊ लागतो. जाप करता करता आपण अशा एका अवस्थेला पोचतो जेव्हा तो मंत्र आपल्याशी बोलू लागतो. तर तुम्हाला मंत्राची जागरण अवस्था म्हणजे काय हे पण कळलं असेल. पुढच्या स्लाइडवर मी जाते आहे. आता सिद्धी म्हणजे काय हे बघूया. या अवस्थेला जाप करून जेव्हा तुम्ही पोचता तेव्हा मंत्र स्वतःच देवता बनून जातो. आपल्या भोवती जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक आवरण असते, ज्याला आपण ऑरा असे म्हटलो, ते प्रभावित होते, ते शुद्ध होते, आपल्यासाठी चक्रांना प्रभावित करतो. त्याचा जोपर्यंत जप होत राहील तोपर्यंत तो आपल्या शरीरात स्थापित राहतो. आपण जाप करणे सोडून दिले की त्याची शक्ती क्षीण होते. साहजिकच आहे मित्रांनो, जर आपण प्रॅक्टिस करणं थांबवलं तर ती जी धार आलेली ती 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 जी गोष्ट आहे त्याची साहजिकच आहे की त्याची धार कमी होणार. जोपर्यंत आपण एका गोष्टीची प्रॅक्टिस करत असतो किंवा ती गोष्ट आपण सतत पुन्हा पुन्हा करत असतो तेव्हा ती व्यक् ती जी गोष्ट आहे आपल्याला त्याप्रमाणे फल देत राहते. आणि आपण जेव्हा त्याच्या ते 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 जे सातत्य आहे ते सातत्य जर आपण राखलं नाही तर ती गोष्ट परत मूळ पदाला येते. म्हणून श्रद्धा, सबुरी आणि सातत्य हे कोणत्याही उपासनेमध्ये, अभ्यास अभ्यासामध्ये, कोणत्याही गोष्ट करताना हे महत्त्वाचं आहे. सातत्य राखणं खूप गरजेचं आहे. श्रद्धा सगळ्यांच्या मनात असते. श्रद्धा, सबुरी सबुरी राखणं क कठीण असतं. मी गेल्या एका भागामध्ये पण मी हे सांगितलं होतं की श्रद्धा ही नव्याण्णव टोक नव्याण्णव टक्के लोकांच्या मनामध्ये श्रद्धा भरपूर असते, पण Patience, सबुरी ही काही लोकांच्या मध्येच सापडते आणि सातत्य हे फार कमी लोकांना राखता येतं. तर ह्या तीन गोष्टी ज्याला राखता येतात तो आपल्या फायनल गोलकडे पोहोचतो नेहमी, हे लक्षात ठेवा. तर सातत्य खूपच गरजेचं आहे. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीपासून फल पाहिजे आहे तर सातत्य आणि सबरू सबुरी राखणं, Patience राखणं आणि Patience Patience राखणं खूप कठीण असतं मित्रांनो. आपल्याला आपल्याला स्वतःला सारखं सारखं समजावं लागतं, समजावं लागतं. कधी कधी आपण कंटाळतो, वाट बघून बघून कंटाळतो, पण आपल्याला कंटाळा न येऊ देता आपण पुढे जात राहिलं पाहिजे, त्या गोष्टीची वाट बघितली पाहिजे, कारण कोणतीही गोष्ट ही प्रयत्नांशिवाय मिळत नाही. परमेश्वर आणि हा हा जो निसर्ग आहे, हा जो निसर्ग आहे, ही जी प्रकृती आहे ती आपली परीक्षा बघत असते.
आपण कसोटीला उतरतो की नाही हे पाहायचं असतं. तर कृपया तुम्ही जे काही आज करत असाल त्यामध्ये, म्हणजे मी चांगल्या गोष्टीविषयी म्हणते आहे, तुम्ही जे काही आज करत असाल यश येण्यासाठी ते तुम्ही ते जे प्रयत्न आहे ते तुम्ही अर्धवट सोडू नका. तुम्ही सातत्य राखा, सबुरी सबुरी राखा, श्रद्धा राखा, तुम्हाला यश नक्की मिळेल एक दिवस. मग तो आपल्या शरीरातून बाहेर पडतो. मंत्र जेव्हा योग्य प्रकारे आपल्या शरीरात स्थापित होतो तेव्हा तो आपली कामे करू लागतो. ह्या अवस्थेला सिद्धी म्हणतात. आता सिद्धी कशाला म्हणतात? तर आपण अशा अवस्थेला पोचतो की तो जो मंत्र आहे तो मंत्र स्वतःच देवता बनतो, स्वतः देवता बनतो आणि आपल्या भोवती जे जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक आवरण असतं तुम्हाला माहिती आहे, त्याला ऑरा असं म्हटलं जातं. तर ते आवरण तो शुद्ध करतो, आपली चक्र शुद्ध करतो आणि तो आपल्या शरीरामध्ये एक प्रकारे स्थापित होतो आणि मग तो आपली कामं करायला लागतो. तर हे कधी होतं? सातत्याने जेव्हा आपण श्रद्धा आणि सबुरीने आणि सातत्याने तो मंत्र आपण रोज म्हणतो किंवा एका ठराविक कालमर्यादेपर्यंत किंवा वेळेपर्यंत आपण रोज त्याचा प्रयोग करतो, आपण तो उच्चारतो, तेव्हा हे सिद्ध होतं. तर मंत्रजाप करताना हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तो मंत्र सातत्याने, ठीक आहे तुम्हाला एक पर्टिक्युलर वेळ मिळत नसेल तर दिवसातून एकदा तरी तो मंत्र एका ठराविक अंगापर्यंत म्हटला गेला पाहिजे. पुढच्या स्लाइडवर मी जाते आहे. आपण एक मंत्र सिद्ध केला तर तो मंत्र एकच असतो, पण सिद्ध झाल्यामुळे तो शं हजार प्रकारची कामे करू शकतो, हे लक्षात ठेवा. मंत्र एकच असतो, एकच मंत्र आपण सिद्ध केला पण तो हजार प्रकारची आपली कामे करतो. मंत्र तेव्हा स्थित होतो जेव्हा आपण आणि मंत्र यांच्यातील द्वैत समाप्त होऊन तो आपल्यात स्थापित होतो. यासाठी मंत्र प्रसन्न भावाने सातत्याने उच्चारावा लागतो. हे मी तुम्हाला आताच सांगितलं. मंत्रा मंत्र उच्चारताना भाव चांगला असणे ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. गेल्या भागात मी सांगितलं होतं की जर तुमचं मन प्रसन्न नसेल तर त्या दिवशी किंवा त्यावेळी तुम्ही अजिबात मंत्र उच्चारण करायला बसू नका किंवा मंत्र जाप करायला बसू नका. जेव्हा तुमची मनस्थिती चांगल्या प्रकारे ची होईल तेव्हाच तुम्ही मंत्र पठणासाठी घ्या.
पुढच्या स्ल-, पुढची स्लाइड बघूया. मंत्र हे तीन प्रकारचे असतात, बीज मंत्र, नमस्कार मंत्र आणि मनोकामना साधक मंत्र. आता ह्याचे डिटेल्स बघूया. बीजमंत्र यामध्ये पाच पर्यंत बीज घेतलेली असतात. मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक बीज ही प्रत्येक देवता असते. तर बीजमंत्रांमध्ये पाच पर्यंत बीज घेतलेली असतात, म्हणजे पाच पर्यंत देवता असतात. पाच प्रकारची बीज घेऊन एक मंत्र बनवला जातो. नमस्कार मंत्र. तर नमस्कार मंत्र कुणाला म्हणायचं, या व्याख्या आहेत. फक्त देवांना नमस्कार करण्यासाठी किंवा त्यांची स्तुती करण्यासाठीचे मंत्र असतात. तर नमस्कार मंत्र काय असतात, तर फक्त देवांना नमस्कार करण्यासाठी किंवा त्यांची स्तुती करण्यासाठीचे मंत्र असतात. आणि मनोकामना पूरक मंत्र, त्यात विशिष्ट मनोकामनाविषयीचा उल्लेख असतो. हे मंत्र शक्तिशाली असतात आणि ते मंत्र ती विशिष्ट मनोकामनाच पूर्ण करतात. तर तिसऱ्या प्रकारचा मंत्र म्हणजे मनोकामना मंत्र असतात. जसं मागच्या एका एपिसोडमध्ये मी एक रोगनाशक मंत्र घेतलेला होता, त्याच्यामध्ये होतं म्हणजे असं आलेलं होतं की रोगनाशय नाशय मम रोगनाशय नाशय. तर अशा प्रकारचे जे मंत्र असतात त्याला मनोकामना पूरक मंत्र असतात. तर जी मनोकामना आहे किंवा जे काम पूर्ण करायचं आहे त्याचा विशिष्ट उल्लेख त्या मंत्रामध्ये असतो, तर त्याला म्हणतात मनोकामना पूरक मंत्र. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा सहावा भाग मी इथे पूर्ण करते आणि पुन्हा नवीन एका भागामध्ये नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्ही माझे जे इतर व्हिडिओज आहेत ते तुम्ही पहा. मी ज्योतिषशास्त्र, फेंगशुई, वास्तुशास्त्र, हस्तरेखाशास्त्र आणि आता मंत्रशास्त्र असे पाच प्रकारचे पाच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवले आहेत. आत्ता जवळजवळ शंभरच्या वर माझ्या टोटल व्हिडिओंची संख्या गेलेली आहे. तर खूप इंटरेस्टिंग माहिती आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये ज्योतिष, बेसिक ज्योतिष कसं शिकायचं त्याची माहिती आहे. पुन्हा पंचांग कसं पाहायचं, राहू केतूविषयी माहिती आहे, मंगळाविषयी माहिती आहे, कालसर्प दोषाविषयी माहिती आहे, साडेसातीविषयी माहिती आहे. तर तुम्हाला ती माहिती हवी असेल तर तुम्ही माझे ज्योतिषशास्त्राचे व्हिडिओसुद्धा चेक करू शकता. तर पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. नमस्कार.